नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम आज चार वाजता जाहीर झालेला आहे. या अगोदर नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि ज्या काही उमेदवारांच्या अर्जावरती आक्षेप घेतलेला होता त्यांच्या निवडणुका वीस तारखेला होतील, त्यांच्यासाठी मतदान हे वीस तारखेला होईल आणि सर्वच अगोदर झालेल्या निवडणुकांचा निकाल हा एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहे. त्यानंतर ह्या हा सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला सर्वांना उत्सुकता लागलेली होती आणि आपल्या सर्वांचं लक्ष निवडणूक आयोग आयोगाकडे होतं की यानंतर कोणत्या निवडणुका होतील, महानगरपालिका होईल, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होईल. तर आज फायनली आपल्या सर्वांच्या ज्या काही निवडणुकीच्या बाबत ज्या काही अंदाज होता, अपेक्षा होती, ती शेवटी निवडणूक आयोगानं आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन ती समोर आणलेली आहे. तर इच्छुकांची आता धावपळ आज चालू होणार आजपासून. तर राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज, माननीय दिनेश वाघमारे यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम, महानगरपालिकांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तर आज आपण जाणून घेऊया की कार्यक्रम तो सविस्तर कसा असेल, कशा निवडणुका होतील. तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिका including B M B M C Mumbai महानगरपालिका त्याच्यामध्ये असेल. तर एकोणतीस नगरपालिका महानगरपालिका आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी ही निवडणूक होईल. त्यामध्ये चौदाशे बेचाळीस महिला असतील. बीएमसी म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये एका प्रभागात एकच सदस्य असेल. बाकी अठ्ठावीस महानगरपालिकामध्ये बहुसदस्यीय म्हणजे तीन ते पाच किंवा म्हणजे काही महानगरपालिकेमध्ये तीन असतील, काही नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये चार असतील, पाच असतील, तीन ते पाच उमेदवार असतील आणि त्या तीन ते पाच किंवा समजा एखाद्या प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या तीन उमेदवार असतील तर त्यांना तीन तीन वेळा तुम्हाला ईव्हीएम मशीनवरती बटन दाबा लागणार दाबावं लागणार आहे. हेच काम मुंबई महानगरपालिकेमध्ये म्हणजे बीएमसी मध्ये तुम्हाला एकदाच मत द्यायचा अधिकार दिलेला आहे. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ऑनलाईन नगरपालिका नगरपंचायतमध्ये ऑनलाईन अर्ज भरताना बऱ्याच अडचणी आल्या होत्या, येत होत्या, तर ती आता अडचण दूर केलेली आहे. सर्व प्रकारचे सर्व अर्ज हे महानगरपालिका निवडणुकीचे ऑफलाईन घेण्यात घेण्यात येणार आहेत. त्यानंतर जे लोक जे उमेदवार राखीव प्रवर्गातून अर्ज भरणार आहेत त्यांना जात वैधता प्रमाणपत्र, जातीचा दाखला तर द्यावा लागेलच, पण जात वैधता प्रमाणपत्रासाठी निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर सहा महिन्याची मुदत त्यांना दिलेली आहे. सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांना जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. ते न दिल्यास त्यांची निवडून आल्यानंतर त्यांची जी काही सदस्यपदाची जी काही आहे ते रद्द केली जाईल. निवडणुकीचा अर्ज भरताना त्यांना जात पडताळणी समितीकडे सर्व प्रकारची कागदपत्र दाखल केल्याचा पोच असती ती पोच जमा करायला लागणार आहे किंवा अन्य पुरावा जमा करावा लागणार आहे. या निवडणुकीसाठी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार हे आपला मतदानाचा अधिकार बजावतील. एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस मतदान केंद्र असणार आहेत. बेचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न बॅलेट युनिट असणार आहेत. या निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस च्या अंतिम जी यादी अंतिम झाली होती भारत निवडणूक आयोगाची यादी, तर ती यादी महाराष्ट्र निवडणूक आयोग वापरणार आहे. तर ही यादी प्रभागनिहाय डिवाइड केलेली आहे, म्हणजे विभाजित केलेली आहे. दोनशे नव्वद निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत आणि त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे वेगळे असतील. एक लाख शहाण्णव हजार सहाशे पाच कर्मचारी या निवडणुकीमध्ये काम करणार आहेत. या निवडणुकीचा प्रचार, महानगरपालिकेच्या या निवडणुकीचा प्रचार हा दोन दिवस अगोदर म्हणजे मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर हा संपणार आहे. तर यामध्ये खर्चाची मर्यादा किती असेल? अ वर्ग महानगरपालिकेसाठी एका उमेदवाराला पंधरा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत खर्च करण्यासाठी परवानगी असेल. ब वर्ग महानगरपालिकेसाठी ब वर्ग महानगरपालिकेच्या जे काही उमेदवार असतील नगरसेवक पदाचे त्यांना तेरा लाख तेरा लाखापर्यंत ते खर्च करू शकतील. क वर्ग नगरपालिका महानगरपालिका असेल तिथं अकरा लाखाची मर्यादा आहे आणि ड वर्ग महानगरपालिका असेल तिथं नऊ लाखापर्यंत त्यांनी खर्च करायचा आहे. तर आता बघूया आपण निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल. नामनिर्देशन नामनिर्देशन पत्र म्हणजे अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ती तेवीस तारखेपासून, तो दिवस तेवीस तारखेपासून चालू होईल, म्हणजे तेवीस डिसेंबर पासून चालू होईल. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस हा तीस डिसेंबर हा असेल. त्यानंतर एकतीस डिसेंबरला एकादशी आहे आणि त्या दिवशी छाननी होईल. छाननी झाल्यानंतर संध्याकाळी एकादशी आहे तरी पण तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवा काय करता येईल. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत शेवटची तारीख ही दोन जानेवारी दोन हजार सव्वीस असेल. चिन्ह वाटप लगेच सकाळी तीन तारखेला म्हणजे अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल तीन तारखेला आणि त्याच वेळी त्याच दिवशी चिन्ह वाटप ही केलं जाईल. त्यानंतर मतदान हे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे आणि मतमोजणी म्हणजे निवडणुकीचा निकाल महानगरपालिकेचा महानगरपालिकांच्या निवडणुकीचा निकाल हा सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस.
परत एकदा सांगतो, मतदान हे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या या दिवशी होईल आणि मतमोजणी ही सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी होईल. तर ही होती महानगरपालिका निवडणुकींची माहिती. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.